मिरज तालुक्यातील कवलापूर ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि परिसरातील सर्व समाजात मिळून मिसळून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री आनंदराव पाटील नाना यांचा वाढदिवस मित्रपरिवाराकडून उत्साहात साजरा करण्यात आला. सांबरवाडी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि शेतकरी नेते माननीय ज्ञानेश्वर शिंदे उर्फ दाजी शेठ यांच्या निवासस्थानी आयोजित सदिच्छा कार्यक्रमात रसुलवाडी किसानपूर ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच सतीश जाधव, माजी उपसरपंच रामचंद्र मोरे, नवनियुक्त उपसरपंच श्रीकांत जाधव, ग्रामपंचायत सदस्य संजय जाधव, सिद्धेश्वर मंडप आणि डेकोरेशनचे सर्वेसर्वा तानाजी जाधव, प्रगतशील शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ते मोहन नाईकवडी आणि दाजी शेठ आदींच्या उपस्थितीत केक कापून पुष्पहार घालून आनंदराव पाटील नाना यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
सांबरवाडी गावात माजी ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर अ, शिंदे माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत ते, त्यांनी आपल्या निवासस्थानी मला बोलावून तसेच आमच्या अ, रसुलवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच अ, सतीश जाधव, उपसरपंच श्रीकांत जाधव, माजी उपसरपंच रामचंद्र मोरे, तसेच सिद्धेश्वर म- मन- मंडप डेकोरेशनचे सर्वेसर्वा तानाजी जाधव, तसेच आमचे स्नेह स्नेही अ, श्री मित्र मोहन नायकोडी, माजी ग्रामपंचायत संजय सदस्य संजय जाधव या ठिकाणी उपस्थित राहिले आणि मला वा- माझ्या वाढदिवसानिमित्त भर भरभरून शुभेच्छा दिल्या. याबद्दल मी त्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो.